बरं मंडळी, तुमच्यासोबत असं कधी झालंय का की एखाद्या वेळेस तुमच्या पाठीमागं एखादी विचित्र आणि भयानक वस्तू पिठी लागतीये आणि तुम्ही त्या वस्तूपासून धावण्याचा फुल प्रयत्न करतायत, स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत, जितकी स्पीड आहे तेवढ्या स्पीडमध्ये धावण्याचा प्रयत्न करतायत, हातपाय हलवण्याचा प्रयत्न करतायत, पण तुमची ताकद तुमच्या शरीरापर्यंत पोहोचतच नाही. तुम्ही नॉर्मल जेवढ्या स्पीडमध्ये पळता, आज तुमची स्पीड खूपच कमी आहे आणि तुम्हाला ते जाणवतंय. तुम्ही जी ताकद लावण्याचा प्रयत्न करता ती ताकद तुमच्या पायापर्यंत पोहोचतच नाही. जी ताकद तुम्ही हातावर लावण्याचा प्रयत्न करता ती ताकद तुमच्या हातापर्यंत पोहोचतच नाही. आणि तुम्हाला असं वाटतं की आपण ना असं फ्रीज झालोय, आपण असं असं काय म्हणतो आपण त्याला, असं आखडून गेलोय, ताठून गेलोय पूर्णपणे. आपल्या शरीराला जेवढी आपली ताकद पोहोचावी तेवढी ताकदच पोहोचणं. आणि हे सगळं ना तुमच्या स्वप्नामध्ये होतंय. पडते का असं एखाद्या वेळेस स्वप्न तुम्हाला? स्वप्नामध्ये बघा एखादा भूतपिढी लागते, आपण त्याच्यापासून वाचण्याचा प्रयत्न करतो आणि आपली स्पीड बी खूपच कमी असते, ते आपल्या जवळ येते पण आपल्याला आपली स्पीड कमी असते, आपलं ताकद लागत नाही, असं होतंय ना. आणि ज्यांच्यासोबत असं कधी कधी होतंय, आजचा व्हिडिओ त्यांना फार आवडणार आहे, कारण की या स्टोरीमध्ये तसंच काहीतरी प्रकार आपण घेऊन आलो आहे. तर मंडळी, स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे, जर स्टोरी आवडली तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी एखादी अशी स्टोरी असेल ना तर मला तुम्ही ती स्टोरी पाठवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे किंवा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. तर आता उशीर न करता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. बघा, एका गावामध्ये एक अक्षय नावाचा मुलगा होता. त्याचं वय फार होतं आणि तो बेरोजगार होता. तसंही आपल्या भारतामध्ये चाळीस टक्के मुलं बेरोजगार आहेत, साठ टक्के मुलं असे आहेत ज्यांना रोजगार भेटतो आणि ते पण अर्धवट अर्धवट. तर हा त्या चाळीस टक्क्यामधला मुलगा होता, फार मोठा होता. बेरोजगार असल्यामुळं बिचाऱ्याचं लग्नही होत नव्हतं, बापजादांची जायदादही नव्हती ज्या जायदादीवर लग्न होईल असं म्हणून, आणि काही कामही नव्हतं. म्हणजे असं की पूर्ण दिवसभर घरात पडून राहायचा. आणि त्याच्या शिक्षणासाठी त्याचे जे आईवडील आहेत त्यांनी त्यांच्या आयुष्याचा जो काही पैसा जमा केलेला होता ना तो सगळा काही लावला होता, तरीसुद्धा त्याला नोकरी लागली नव्हती. आणि त्याच कारणामुळं त्याला घरामध्ये प्रत्येक जण टोचून बोलायचा, प्रत्येक जण तिरस्कारानं बोलायचा. घरातले तर घरातले पण जेव्हा तो बाहेर गेला, बाहेरचे शेजारी पाजारी पण त्याच्याकडे एकदा विचित्र नजरेनं बघायचे. त्यांचे मुलं जर याच्यासोबत बोलायले तर शेजारी त्यांच्या मुलांना म्हणायचे की रे त्याच्यासोबत बोलू नको, तो काय व्यवस्थित नाही आहे मुलगा, सोडून दे त्याची संगत, बेरोजगार आहे तो, असे म्हणायचे आणि निघून जायचे. आता या सगळ्या ताणतणावापासून वाचण्यासाठी अक्षय जो आहे ना तो थोडासा ड्रग्स घ्यायला लागला, थोडी थोडी ड्रिंक प्यायला लागला, सिगरेट प्यायला लागला, आईचे पैसे चोरून, पप्पाचे पैसे चोरून, थोडंफार डोक्याचं टेन्शन थोडंफार कमी होईल असा त्याचा विचाराने तो हे सगळे कृत्य करू लागला.
तर याच्यामुळं ना त्याची जी इमेज आहे ती फार डॅमेज झाली. लोकांना वाटायला लागलं की हा पूर्णपणे वॉलंटियर आहे, याने कॉलेजमध्ये पण असंच केलं आहे, शिक्षणाच्या नावाखाली मायबापाचा पैसा घेतला आणि तिकडे उडवला आहे. पण खरी कंडिशन काय होती ही याला याचीच माहीत होती. तर या सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये याच्या आयुष्यामध्ये अजून एक अशी प्रॉब्लेम होती जी की फार मोठी होती, फार डेंजरस प्रॉब्लेम होती. हा जेव्हा पण झोपला ना, प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी याच्यासोबत असं व्हायचं. हा झोपला की झोपेमध्ये जोर जोरात ओरडायचा, जोर जोरात रडायचा, स्वतःचे हातपाय जोर जोरात आपटायचा, कधी कधी तर बाजवून खाली पडायचा आणि जमिनीवर रेंगायचा, आणि कधी कधी तो इतक्या जोरात ओरडून दचकून उठायचा आणि आजूबाजूला बघायचा, असा भ्यायचा, त्याचा अंग पूर्णपणे घामाझोकीळ व्हायचं. कारण की त्याला तशा टाईपचे स्वप्न पडायचे, रोज तसे स्वप्न पडायचे आणि त्याला समजायचं की मला स्वप्न पडायले. तो कधी कधी स्वतःला जागवण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा आणि या सगळ्या टेन्शनला साईडला ठेवण्यासाठी तो थोडंफार व्यसन करायचा. आणि त्याच्या आईवडिलांना वाटायचं की एकतर हा इतका आफिसा आहे आणि वरून याला कुठली तरी बिमारी झाली आहे, त्या बिमारीमुळं हा रोज आपलं जगणं मुश्किल करतोय. नाविलाजाने त्याचे आईवडील मुलगा आहे म्हणून त्याचा विलाज प्रत्येक गावामध्ये जाऊन बघितला करून, प्रत्येक शहरामध्ये जाऊन बघितला, प्रत्येक दवाखान्यामध्ये जाऊन बघितला, पण त्याचा विलाज झाला नाही. बाबा, जादू, तंत्र, विद्या, मंत्र, जे काही उपाय असतील ते सगळे उपाय याच्यावर करून बघितले, तरीसुद्धा याची जी ही बिमारी आहे ही बिमारी थांबली नाही. त्यांनी सोडून दिलं की आता याचं काही खरं नाही आणि हा पूर्ण आयुष्यभर असाच मरणार आहे. पण लकीली ते म्हणतात ना की दिवस सारखे नसतात, दिवस चेंज होतात. तसं अक्षयच्या आयुष्यामध्ये सुद्धा झालं. अक्षयला एक कॉल येतो इंटरव्ह्यूसाठी. अक्षय तिथं जातो, इंटरव्ह्यू देतो आणि त्याला एक लेटर भेटतं, अपॉइंटमेंट लेटर. आणि ते इतकं चांगलं असतं की त्यांच्या पूर्ण गल्लीमध्ये त्याच्या इतकी पगार कोणालाच नसते. त्याला प्रायव्हेट कंपनीमध्ये काम भेटतं, पण कंपनीकडून त्याला फुल ते काय म्हणतात रिस्पेक्टफुल जॉब भेटते, अवधा भेटतो, पदवी भेटते, म्हणजे ती खुर्ची भेटते, चांगल्या पोस्टवर तो नोकरीला लागतो. कंपनी त्याला एक कार देते, एक फ्लॅट देते, ज्या जागेवर त्याला जॉईनिंग करायची असते त्या जागेवरची. आता याची जी जॉईनिंग असते ना ती फार लांब असते. हा दुसऱ्या राज्यामध्ये असतो आणि याची जॉईनिंग दुसऱ्या राज्यामध्ये झालेली असते. सरळ सरळ सांगून देतो तुम्हाला, हा असतो मराठवाड्यामधला म्हणजे महाराष्ट्रामधला, आणि त्याची जी जॉईनिंग आहे ती होते उत्तर प्रदेशमध्ये. तर तिथं त्याला जायचं असतं. पहिले आठ पंधरा दिवस तो इथं ट्रेनिंग करतो, इथं पूर्णपणे काम शिकतोच, कसं काय आहे काय नाही, आणि नंतर तिकडे जाण्यासाठी निघतो. आता त्याला नोकरी लागल्याच्या नंतर ना त्याला जे लोक ताणे मारायचे ना ते त्याला चांगलं बोलायला लागले, वडे वरी वरी करायला लागले, त्याचे आई वडील त्यांना चांगलं चांगलं खायला घालायला लागले. आणि सगळ्यात आश्चर्यचकित गोष्ट अशी की जेव्हा त्याला नोकरी लागली त्याच्या दोन तीन दिवसाच्या नंतरपासून त्याला जी स्वप्नाची प्रॉब्लेम होती ना, उठायचा, ओरडायचा, चिरकायचा, ते बंद झालं, चक स्टॉप. आरामशीर त्याला झोप लागायला लागली. आणि ही गोष्ट त्याला माहीत होती बरं का, जे आपल्याला ह्या प्रॉब्लेम्स होत आहेत ना, ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स आपल्याला या टेन्शनमुळं होत आहेत. भविष्याची चिंता, पैशाची चिंता, आईवडिलांची चिंता, बाहेरच्या लोकांचं टेन्शन जे बोलतायत ते, यांच्यामुळे त्याला होती असं त्याला वाटायचं. आणि खरंच त्यांना कन्फर्म केलं की हां, याच गोष्टीमुळं मला ती प्रॉब्लेम व्हायची. आणि तो मस्तपैकी खुश राहायला लागला. आठ पंधरा दिवस त्यानं या आपल्या महाराष्ट्रामध्ये नोकरी केली आणि नंतर त्याचा तो टाईम आला ज्या टायमाला त्याला उत्तर प्रदेशमध्ये जायचं होतं आणि तिथं जॉईनिंग करायची होती. तो संध्याकाळच्या टायमाला निघाला. आता त्याचं जे शहर होतं ते शहर आणि उत्तर प्रदेशचं जे शहर होतं ते काय फार लांब नव्हतं, असं समजा की पाच सहा घंट्याच्या अंतरावरचं असं त्या दोघांमधला गॅप होता. तर तो एका दिवशी संध्याकाळी सहा वाजता, ज्या दिवशी त्याला जायचं असतं त्या दिवशी आपलं सगळं सामान घेतो, आपल्या गाडीमध्ये ठेवतो आणि तो त्याच्या जॉबकडं निघतो. आता तो एकलाच निघतो. त्याचं म्हणणं असं असतं की बाबा मी पहिले जातो, तिथं थोडासा सेटल होतो, नंतर आईपप्पाला इथून घेऊन त्या स्टेटमध्ये जातो मी, असा त्याचा विचार होता. तर तो हा पहिले सुरुवातीला तिथून निघून गेला. संध्याकाळचे सहा वाजलेले असतात. सहा वाजता तो मस्त जेवण वगैरे करून आपल्या कारमध्ये बसून स्वतः ड्रायव्हिंग करत तो तिकडं निघाला. आता बघा वेळ रात्रीचे साडेनऊ वाजले होते. त्यावेळेस त्याची कारनं अचानक रस्त्यामध्ये बंद पडते आणि ती कार एका शहरामध्ये बंद पडते बरं का. नॉर्मली असं शहर असतं, साडेनऊ वाजता ती कार त्या शहरामध्ये बंद पडते, पण ती अशा रोडवर बंद पडते की साडेनऊ वाजता तिथलं सगळा रोड बंद झालेला असतो. म्हणजे जे दुकानं वगैरे असतात ते सगळे काही स्टॉप झालेले असतात, बंद केलेले असतात. आणि कुठंतरी मोजके मोजके एखादा माणूस किंवा दोन माणूस असं कुठंतरी असं उभं राहिलेलं दिसतं. जे मुलं असतात ना शहरामध्ये दहा दहा अकरा अकरा बारा बारा वाजे लोक झोपत नाहीत, तशा प्रकारचे मुलं होते. त्याची गाडी बंद पडते अचानकपणे, काय होतं काय माहीत नाही, बंद पडते. आणि तो बघायला बघतो, थोडंसं ट्राय करतो, बोनट उघडतो, थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करतो आणि बोनट लावतो. तेवढ्या त्याच्या कानावर ना एक आवाज येतो. आपण एखादी लोखंडी वस्तू रोडवर घासत घासत नेतो ना, तशा प्रकारचा त्याच्या कानावर आवाज येतो. आणि तो त्या रोडकर बघतो तर एक वेडी बाई, तिचे केस मोकळे, साडी वगैरे सगळी मोकळी, दोन्ही हात आपल्या पाठीमागे त्या एका पाठीला धरते, ज्याच्यावर असताना स्टॉप लिहिलेलं असतं, कधी कधी इकडं वळा म्हणून लिहिलेलं असतं, कधी त्याच्यावर असं लिहिलेलं असतं की इथं काम चालू आहे, सावध राहा. ती पाठी अशी खाली धरलेली, खाली मुंडी घातलेली, जोरात त्या रस्त्यानं चलते, कन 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 कन, ती तिच्या पाठीमागं वाजते फर अशा प्रकारे. ती क्लिप पण आहे, ती क्लिप तुम्ही बघा, मी लावतो.
बघितली का ती क्लिप? याच याच क्लिपसारखं ते होतं. आणि हे पाहिल्याच्या नंतर हा थोडा कन्फ्युजन झाला की हे हे काय आहे, म्हणजे कसला विचित्र प्रकार आहे, हा कोणता वेडेपणा आहे. हा ठीक आहे, मेंटली प्रॉब्लेम असलेले लोकं ना हसतील, बसतील किंवा झोपतील, कोणी त्यांना बोलायला त्यांना मारतील, शिव्या देतील, त्यांच्याकडे धावत जातील, पण हा थोडा विचित्र प्रकार आहे. ती त्या याला धरते पाठीला आणि ती घासत घासत नेते, इकडून जाते, इकडून जाते, पुन्हा इकडे येते, पुन्हा इकडे जाते, पुन्हा इकडे येते, पुन्हा इकडे जाते, अशा प्रकारचा तिचं ते चालूच असतं. तो बघतो आणि एकदा गाडीला सेल्फ स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतो, तर गाडी स्टार्ट होते आणि तो तिथून निघतो. आता त्याला जो प्लॉट दिलेला असतो त्या प्लॉटवर तो जातो, तिथं आपलं सामान वगैरे ठेवतो आणि जिथं त्याची नोकरी आहे त्या नोकरीवर जातो. तिथं आठ एक दिवस होतात. आठ एक दिवस झाल्याच्या नंतर तो पुन्हा आपल्या प्लॉटमध्ये येऊन, म्हणजे आठ एक दिवस झाले ना त्या प्लॉटमध्ये चांगला तो रमलेला असतो. तो त्याच्या आईवडिलांना फोन करतो की आई बाबा <clears throat> तुम्ही आता येऊ शकता. त्यांना तो उद्या बोलवतो आणि आज त्याच्यासोबत हे सगळा काही प्रकार घडतो, जो काही घडणार आहे तो आता मी तुम्हाला सांगणार आहे तो. तर तो नोकरीवरून संध्याकाळी घरी येतो, पाच साडेपाच वाजता त्याची ड्युटी सुटत असते आणि साडेसहा सात वाजेपर्यंत तो घरी येत असतो. घरी येतो, हातपाय वगैरे धुतो, जेवण्यासाठी जेवण बनवतो, जेवतो आणि आपल्या बेडवर जाऊन झोपी जातो. त्याच्यापाशी एक स्क्रीन टच मोबाईल येतो, त्याच्यावर तो स्क्रोलिंग करतो, इंस्टाग्राम वगैरे जे काय बघायचं ना ते सगळं. तर त्याला असं जाणवतंय की त्याची जी मांडी आहे ना, त्याच्या मांडीला असं कुणीतरी दाबण्याचा प्रयत्न करतंय. आपण नॉर्मली जर हात ठेवला कुणीतरी दाबण्याचा प्रयत्न करते ना, तर तो असा झटकतो, असा बघतो तर कुणीच नसतं तिथं. पण त्याला जाणवतं, हे त्याला शंभर टक्के माहीत असतं की हे झालेलं आहे आणि असं म्हणजे माझ्यासोबत पहिले पण असं झालं होतं स्वप्नामध्ये, पण आता रिअलमध्ये तसा अनुभव होणं थोडासा विचित्रपणाने वाटतो ना, तर त्याला तर तसं वाटतं. मग तो त्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष करतो, म्हणतो की ठीक आहे बाबा, झाला असेल काहीतरी. तो पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करतो आणि असं म्हणजे मोबाईल स्क्रोलिंग करायला लागला आणि तो ठेवून देतो आणि तो झोपण्याचा प्रयत्न करतो. नंतर पुन्हा त्याला तसाच अनुभव होतो. यावेळेस त्याला दोन्ही मांड्याला अनुभव होतो, जसं की कोणी त्याच्या दोन्ही मांड्याला असं धरलंय आणि दाबण्याचा प्रयत्न करतोय. तो फटकर उठतो आणि उठून बसतो, इकडे तिकडे बघतो, कोणीच नसतं. आणि तो झोपता वेळेस ना अंडरवेअर आणि बनेलवर झोपायचा. तो एकलाच होता घरामध्ये, त्यामुळं तो तसा झोपायचा. आईवडील असल्यावर तो तसा झोपत नव्हता, नाईट पॅन्ट टी शर्ट घालून झोपायचा. तर त्याला तसे अनुभव झाले. उठला, बसला आणि इकडे तिकडे बघायला लागला. त्यानं लाईट बंद केलेला होता. त्याच्या कानावर हसण्याचा आवाज आला, छोटासा. एखादी स्त्री कशी असते असं स्मित हसत असे, हु, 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 थोडंसं हसू येते त्याच्या कानावर. अशा प्रकारे त्याला आवाज आला आणि तो इकडे तिकडे बघायला लागला आणि म्हणायला लागला की कोण आहे.
कोणी आहे का? म माझ्यासोबत जर कोणी मस्करी करत असाल तर बघा बरं, सावध राहा, मी मी खूप वाईट आहे, मी शिव्या देईन, असा तो बोलायला लागला. तो भ्यायला लागला ना. साहजिक गोष्ट आहे, जर तुम्ही घरामध्ये एकले असताल आणि तुम्हाला एकदा सोडून दोनदा असा अनुभव होतो की तुमच्या मांड्या कोणीतरी असं दाबतंय आणि तुम्ही उठल्याच्या नंतर तुमच्या कानावर हसण्याचा आवाज येतो, स्पष्टपणे तुम्ही उठलेले आहात, तुम्हाला माहिती आहे की मी आता जागी आहे म्हणून, फाटलच ना, भीती वाटेलच ना. तसं याला भीती वाटायला लागली. आता याला पलंगाहून खाली उतरायला सुद्धा भीती वाटायला लागली. त्यानं जे लाईट बंद केले होते ती लाईट मिचमिच करायला लागली. एकदा बंद होते चालू होते, एकदा बंद होते चालू होते, एकदा बंद होते चालू होते. आणि याला माहीत असतं की मी बटन बंद केलेली आहे. तो बटनाकडे बघण्याचा प्रयत्न करतो, बटनामधून जाळ निघतो फाडकर बाहेर आणि पूर्ण लाईट जाते. पुन्हा हसण्याचा आवाज याच्या कानावर येतो आणि त्या हसण्याच्या आवाजामध्ये बाहेरून असं वाटतं की कोणीतरी पळत गेलंय म्हणून त्याच्या हॉलमधून घुंगराचा आवाज, छ छ छ छ छ छ छ छ, त्या भुलभुलैया पिक्चरमध्ये आवाज येतो तशा प्रकारचा तशा प्रकारचा आवाज याच्या कानावर आला. हा पलंगावरच बसून, ओ को कोण आहे हो तिकडे, बघा बरं, माझ्या एवढं वाईट नाही कोणी, हा मी शिव्या देईन, मी मी जर तिकडे आलो ना तर खूप अवघड होईल, आताच वेळ आहे, प प पळून जा इथून, पळून जा इथून, असा हा म्हणतो. पलीकडून पुन्हा हसण्याचा आवाज, पुन्हा धावण्याचा आवाज, पुन्हा छुन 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 छुन. याची फुल फाटायला लागली. पण काय करणार, उठून बघावं तर लागणारच ना की मॅटर काय आहे म्हणून. हा पलंगाच्या खाली पाय ठेवतो आणि उभा राहतो. तसं याच्या दोन्ही पायाला कोणीतरी पकडतं आणि जोरात पलंगाच्या खाली ओढतं. हा भाडकर जमिनीवर पडतो, नाकाला लागतं, नाकातून रक्त बाहेर येतं आणि पलंगाखाली पाहतो, कुणीच नसतं, सगळा पलंग क्लिअर. पुन्हा याच्या कानावर हसण्याचा आवाज, चलण्याचा आवाज. हा पटकन उठतो, एका कोपऱ्यामध्ये जाऊन दडतो. आता याला रूममध्ये उभं राहायला पण भीती वाटायले, रूमच्या बाहेर जायला पण भीती वाटायले, पलंगावर जायला पण भीती वाटायले, कारण की पलंगावरून खाली उतरतात हा पलडा होता खाली. हा कशी बशी हिंमत करतो, पंधरा वीस मिनिटाच्या नंतर त्या रूमच्या बाहेर निघतो आणि बघतो कोण आहे कोण नाही. तर एका कोपऱ्यामध्ये त्याला कुणीतरी उभं दिसलं आणि त्याच्या पाठीमागून चंद्राचा उजेड त्या खिडकीमधून येत होता मधात, आणि तो चंद्राचा उजेड ते उभं राहिलेले ना त्याच्या कोपऱ्यामधून असा इकडे येत होता. त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये याला दिसत होतं की काहीतरी केस उडतायत, फिरतायत. आणि हे एकदम अशी स्टॉप बघून त्या ह्याच्याकडे, त्या सावलीकडं ती तिथून निघते. जसा एक आवाज त्याच्यामध्ये अजून ॲड होतो, म्हणजे त्या रोडवर होता फर्र तसा आवाज तिथं कर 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 ती याच्या समोरून बाई चालली याच्याकडे अशी बघा, इटकरी कलरचे डोळे झाले तिचे, हातामध्ये ते पाटी आणि फरकडत फरकडत घराच्या बाहेर गेली.
हा फाटला, पूर्णपणे पिरघळला. ती बाई इथं आली आणि इथं ती पूर्णपणे विचित्र दिसायला लागली. याची खूप भयानकपणे फाटली. हा गडबडीने आपल्या रूममध्ये गेला, आपला मोबाईल थांबवला, फोन लावायचा प्रयत्न करतोय आईला, पप्पाला, मित्राला, कंपनीमधल्या माणसांना. याचा फोन कट व्हायला, लावण्याचा प्रयत्न करतोय, कट व्हायला. बघा कधी कधी होत असेल तुमच्यासोबत बी, फोन लावतो ना आपण की ते डायरेक्टच कट होतो, टुकटुक पण वाजत नाही, डायरेक्ट कट होतो. तशा प्रकारे कट व्हायला लागला. हा आरबळायला लागला, तो फोन लागच ना, रागारागामध्ये फोन भाडकर आपडतो खाली. ती बाई पुन्हा येऊन दरवाजा त्याच्या उभी, त्या बेडरूमच्या दरवाजामध्ये जिथं झोपला होता त्याच्या रूमच्या दरवाजात. हा एकदमपणे भिला, पलंगावर हात ठेवला, पलंगावर एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसला आणि जोरात ओरडायला लागला. चिर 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 करायला लागला, इतक्या जोरजोरात इतक्या जोरजोरात की बघायचं कामच नाही. आणि अचानक त्याच्या रूमचा दरवाजा लागतो खटकर लागेल त्या बाईच्या तोंडावर असा फाटकर. हा शांत होतो. याला नंतर आवाज येत नाही, घुंगराचा आवाज येत नाही, हसण्याचा आवाज येत नाही, त्या लोखंडी पट्टीचा आवाज येत नाही. शांतपणे बसलेला असतो. पंधरा मिनटं होतात, वीस मिनटं होतात, अर्धा घंटा होतो. याला वाटतं की आता सगळं सॉर्ट झालेलं आहे, शांत झालेलं आहे. हा हळूवार पलंगाच्या खाली उतरतो, दरवाजापाशी जातो, दरवाजा उघडतो आणि तिचे दरवाजा आहे ना तो असा फटकर उघडतो की फडकर त्याच्यासमोर तीच मुलगी, तीच बाई उभी. तो फटकर दरवाजा लावतो, पुन्हा जाऊन त्या याच्यावर जाऊन बसतो, आपल्या पलंगावर जाऊन बसतो. आता त्याच्या उजव्या बाजूला ना एक खिडकी होती. त्याचं लक्ष खिडकीकडे जातं. नंतर त्याच्या डोक्यामध्ये येतं की बाबा खिडकी आहे, आपण घराच्या बाहेर जाऊ शकतो. तो खिडकीच्या बाहेर उडी टाकतो. खिडकी नॉर्मल होती, तिकडून काय असं लफाड वगैरे होतं आणि एक नाली होती. त्या नालीमधून तो बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. मोठी नाली होती आणि नालीच्या अलीकडंच एक खिडकी होती. नाली म्हणजे असं की त्या नालीमध्ये काय पाणी वगैरे वाहत नव्हतं गदळलं, फक्त एक असं बघा आपल्या खेड्यापाड्यामध्ये ओढा असतो ना, ओढा, तशा प्रकारचं तिथं होतं. आणि ती खिडकी थोडी तुटलेली होती, त्या खिडकीवर फक्त काच लावलेला होता असा आडवा. आणि त्या काचाच्या अलीकडे एक असं अलीकडच्या बाजूला एक असं गेट होतं, नॉर्मली छोटंसं लाकडी गेट. ते उघडतो आणि त्या खिडकीमधून पलीकडे उडी मारतो. त्याचं जे घर होतं त्याच्या घराच्या थोडंसं खाली एक असा वठम केलेला होता, त्या वठमावर उभा राहतो, हळूवार त्या नाल्यामध्ये उतरतो, तिथून वर निघतो आणि पळत रस्त्यानं सुटतो. आणि आजूबाजूला जे पण माणसं भेटतील त्या माणसांना बोलतो की माझ्या घरामध्ये ती बाई आहे, प्लीज माझ्यासोबत चला, माझ्या घरामध्ये ती बाई आहे, प्लीज माझ्यासोबत चला. लोकांना वाटतं की हा पिसागड तोंडाचा कसा फिरतो इकडं, का फिरतोय. मग त्याच्या घराच्या शेजारी एक दुसरं घर होतं, त्या घराचा माणूस याला भेटतो आणि हा सगळा प्रकार त्याला सांगतो. तर तो माणूस याच्यासोबत त्याच्या घरापाशी येतो. आता याच्या घराच्या समोर ना एक कॅमेरा होता, कंपनीनंच लावलेला कॅमेरा होता घराच्या समोर एका कोपऱ्यामध्ये. तर हा मधात येतो, त्या माणसाला घेऊन माणूसही मधात येतो, बघतो तर काहीच नसतं, कुणीच नसतं, ना पाटी ना मुलगी ना कोणी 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 कोणीच नसतं. फक्त याच्या नाकामधून जे रक्त बाहेर आलेलं असतं ना ते रक्त असतं. त्या माणसाला वाटतं की यार कोणीतरी चोरं वगैरे असतील, तुला भीती घालण्याचा प्रयत्न करत असतील, तुला मारलं, तुला काय कळालं नाही. हा म्हणतो की माझं खोटं वाटते ना, C C T V camera, C C T V कॅमेऱ्यामध्ये आपण चेक करू. ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये चेक करतात पण काहीच दिसत नाही. फक्त त्याच्यामध्ये एक अशी हालचाल दिसते, ती अननॉर्मल असते. आणि ती हालचाल अशी की याचा जो घराचा दरवाजा असतो ना तो आपोआप उघडतो, आपोआप, कुणीच नसतं त्याच्यामध्ये. आणि ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कॅच होतं, उघडतो आणि पुन्हा लागून जातो. तेव्हा तो म्हणतो की बघा मी म्हणलो ना ती बाई आहे, ती भूतीन आहे. नंतर त्यानं कंपनीला बोलून ते घर चेंज केलं, दुसऱ्या घरामध्ये तो शिफ्ट झाला, त्याच्या आईवडीलही त्याच्यासोबत शिफ्ट झाले आणि आता मस्त तो नोकरी करतो, लाईफ जगतोय. आता लेकरं झाले, तर बायको झाली, सगळा संसार चांगला व्यवस्थितशीर झाला त्याचा. आणि आपली स्टोरी इथंच संपती आहे. स्टोरी जर आवडली असेल तर सुरुवातीला सांगितलं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.